शेती हे शेतकऱ्यांचं दैवत, जगण्याचं साधन, उत्पादन पद्धत. मात्र हे उत्पादन जगण्याचं साधनच जर कोणी हिसकावून घेतलं तर? ऐकूनच विचारात पडला ना? पण अशी घटना घडली आहे अहमदनगर जिल्ह्यातील चिंचोडी पाटील वासियांसोबत. सरोदे यांची वडिलोपार्जित जमीन यातील 8 गुंठे जमीन एका इसमाला विकली होती. मात्र त्याने 7/12 उतार्यात तलाठी आणि सहकाऱ्यांना घेऊन हाताशी धरून अनधिकृतपणे 8 गुंठ्याऐवजी 23 गुंठ्याचा बनावट 7/12 बनविला. तसेच उर्वरित 108 गुंठ्यांवरही अनधिकृतपणे ताबा मिळवून दहशतीने शेतीत ज्वारीची पेरणी केली. यावर सरोदे बहीण भावाने विचारणी केली असता त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली.
मध्ये सदस्य निवडून आले.
याची पण चौकशी झाली पाहिजे ना. तो दोन नंबर धंदा लोकांचे मुंडके मोडितोय.
आणि अण्णा हजारेच्या नावाखाली तो आम्हाला गरीब लोकांना दबाव देतो.
गरिबांना दबाव देतो ना, असा मुंडके मुडतो. आज आज इतके वर्ष झाले केस चालू आहे आमचे, पैसे किती जातात?
पण आम्ही लोकांचं खर्च करून आम्हाला खाऊन नाही दिलं आम्हाला.
हा? मी भाड्याने हॉटेल चालते माहिती का? पोटासाठी करायला लागेल ना.
खाऊन देणं माझ्या लेकरा बाळांना येऊ.
आज मी भाड्याने हॉटेल चालते आणि एक घरी घरी हॉटेल चालू आहे. आम्हाला पोटासाठी करायला लागेल ना. हा?
होईल आता तुमच्या
त्याची पण इन्क्वायरी आणि अण्णा अण्णा हजार
चौकशी केली असता त्याने धनगर, माळी, आदिवासी अशा विविध लोकांच्या जमिनी बळकावल्याचं कळालं. ही तक्रार चिंचोडी पाटील गावाचे सरपंच शरद खंडेराव पाटील यांनी बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे यांच्याकडे दिली असता त्यांच्या मदतीने गावकऱ्यांची जमीन त्यांना परत मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी रमेश गणगे यांनी केला असता तो यशस्वी झालेला आहे.
असे धुडगूस घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती अधिकाराचे खोटे अर्ज दिलेले आहेत आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांची, गोरगरिबांची पिळवणूक केलेली आहे. अशा ग्रामस्थांनी आमच्याशी संपर्क साधावा. दूध का दूध आणि पाणी का पाणी लवकरच आम्ही येत्या काही काळात करणार आहेत. यांनी म्हणलं ना दाभोळकरच्या प्रकरणात माझं नाव आहे, तर याला मादरचोदला सांगतो की येत्या काळात तू तू हे करून दाखव मला, तू तुझे पुरावे सिद्ध करून दाखव. माझ्याबरोबर माझ्या विरोधात अनेक खुनाचे गुन्हे असल्याचे या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्याच्या हस्तकामार्फत निवेदनं दिले, त्याच्यामध्ये नमूद केलं, परंतु असं कधीही घडलेलं नाही. आणि तुला जर वाटत असलं तर हरामखोर, तुझी नार्को टेस्ट करण्यासाठी मी तयार आहे आणि माझी मी नार्को टेस्ट करण्यासाठी तयार आहे. त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. या गोरगरीब समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही आर नाही तर पार या तयारीने आता उतरलेलो आहोत.
सर, तुम्ही बळीराजा शेतकरी संघटनेचं काम करताय आणि असं कळालेलं आहे की नगरमध्ये अनेक जमिनींचे फेरफार झालेले आहेत. बळजबरीने त्यांच्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत, अनेक गुंठे त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये भरडला जातोय तो मुस्लिम आणि इतर समाज जो आहे, धनगर समाज, कोळी समाज, पारधी समाज हा यात भरडला जातोय. यांच्या जमिनी ह्या बळजबरीने बळकावल्या गेल्यात अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे. ह्याच्यावरती तुम्ही काम केलेलं आहे, तर या संदर्भात एकूणच काय प्रकरण आहे आणि कोणी काय केलेलं आहे ते सांगताल का?
प्रथम मी Pune Talk Newsचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. गेल्या 1/1/2024ला अहमदनगर जिल्ह्यातील चिंचोडी पाटील येथील विद्यमान सरपंच शरद खंडेराव पवार साहेबांनी मला 1/1/2024ला शेतकऱ्यांच्या लेखी तक्रारसहित पुणे येथील जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी तक्रार दिल्यानंतर मी माझ्या सर्व टीमशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आम्ही 12 तारखेला अहमदनगर जिल्ह्यातील चिंचोडी पाटील या गावामध्ये त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी सरपंच शरद खंडेराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अहमदनगरचे सामाजिक कार्यकर्ते विजू पवार, सामाजिक कार्यकर्ते योगेश परभणे, सामाजिक कार्यकर्ते सागर भाऊ, सामाजिक कार्यकर्ते सागर हंगे हे आमचे एक शेतकरी संघटनेचं शिष्टमंडळ या गावामध्ये पोहोचलं. आणि मी ज्यावेळेस मला तक्रार आली त्यावेळेस तक्रार आल्यानंतर मी हे त्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या 15 वर्षापासून मुस्लिम समाज असेल, कोळी समाज असेल आणि धनगर समाज असेल, पारधी समाजाच्या जमिनी गेल्या 15-16 वर्षापासून जो या चिंचोडी पाटील येथील माजी पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्य आहे सुधीर राजाराम भद्रे या समाजकंटकानं या गोरगरीब जमिनीवर ताबा मारलेला होता. आणि बळीराजा शेतकरी संघटनेला तक्रार आल्यानंतर आम्ही सर्व त्याचे 70 एकरचे पेपर हे आम्ही पुरावे आम्ही या ठिकाणी काढले आणि या ठिकाणी आम्ही एक पत्र बळीराजा शेतकरी संघटनेनं अहमदनगर जिल्ह्याचे SP माननीय राकेश जी ओला साहेब यांना एक निवेदन दिलं की आम्ही 12 तारखेला चिंचोडी पाटील या ठिकाणी एक आंदोलन करणार आहे. तर साहेबांनी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आंदोलन काय करू नका, ज्या समाजकंटकांना जे गोरगरिबावर ताबे मारलेले आहेत ते ताबे आम्ही काढून देऊ. मग आम्ही त्या ठिकाणी 250 ते 300 कार्यकर्ते घेऊन आम्ही चिंचोडी पाटील या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी आम्ही पारधी समाज असतील, मुस्लिम समाज असेल, कोळी समाज यांना आम्ही सरपंच शरद खंडेराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली गावकऱ्यांना त्या ठिकाणी उपस्थित करून त्या ठिकाणी सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांना बोर मारून दिल्या आणि ज्या ठिकाणी या समाजकंटक सुधीर राजाराम भद्रे यांनी जे काय ताबे मारलेले होते, ताबे आम्ही ट्रॅक्टर घालून त्या ठिकाणी सगळ्या जमिनी हवार करून शेतकऱ्यांना बोर पाडून सरपंचाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना सातबारे काढून आम्ही या ठिकाणी देण्यात आलेलं. म्हणून बळीराजा शेतकरी संघटना राज्यभर या ठिकाणी शेतकऱ्यावर होणारा अन्याय, कष्टकऱ्यावर होणारा अन्यायासाठी या ठिकाणी लढत आहे.
सर, तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावरती आता जो प्रश्न आहे गावातला, चिंचोडी गावातला, तर तो सोडवलेला आहे. मात्र असे जे असंख्य प्रयत्न आत्ता गावकऱ्यांच्या जमिनी असतील वगैरे ताब्यात घेण्याचे चालू आहेत, तर यावरती तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहात पुढे?
महाराष्ट्रामधील कुठलाही शेतकरी असेल, कष्टकरी असेल, भूमिहीन असेल, बळीराजा शेतकरी संघटनेला जर तक्रार आली तर त्या तक्रारीचा अंकुशांगाने ज्या शेतकऱ्यावर किंवा ज्या कष्टकऱ्यावर अन्याय होतोय त्या त्या ठिकाणी आमची बळीराजा शेतकरी संघटना गेल्या अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून किंवा अनेक दिवसापासून या ठिकाणी काम करते आणि या अनेकांना या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी न्याय देऊन अनेक आंदोलनं या राज्यामध्ये आम्ही या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभा केलेली आहे.
ओके, तुम्हाला ही जी घटना आहे चिंचोडी गावातील, तर ती कशी कळाली आणि याच्यावरती गावकऱ्यांचं काय मत पडतंय?
या ठिकाणी चिंचोडी पाटील अहमदनगर जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. या गावातील विद्यमान सरपंच शरद खंडेराव पवार साहेबांनी या ठिकाणी या पीडित कुटुंबाची चर्चा केली आणि पीडित कुटुंबाच्या अर्जासहित मला या पुणे येथे कार्यालयामध्ये ते तक्रार घेऊन आले की बळीराजा शेतकरी संघटनेच्या कार्यालयाला भेट देऊन सर्व पुरावे या ठिकाणी दिल्यानंतर मग आमचं एक शिष्टमंडळ आम्ही तयार करून आम्ही चिंचोडी पाटील या ठिकाणी गेलो.
सर, एक प्रश्न आहे, निवडणुकीच्या पातळीवरती येणारी निवडणूक जी आहे तर त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचे एकीकडे ओमप्रकाश निंबाळकर सर आहेत जे खासदार आहेत आणि दुसरीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात शिवसेना गटाचे, शिंदे गटाचे आहेत आणि राष्ट्रवादीकडूनही राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही खासदार इच्छुक आहेत. तर या पार्श्वभूमीवरती तुमची काय भूमिका राहणार आहे? तुम्ही इलेक्शनमध्ये उभे राहणार आहात का?
खरोखरच आज तुम्ही एक योग्य प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. यात मीही स्वतः धाराशिव जिल्हा परांडा तालुक्याचा या सुपुत्र आहे. मी बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तो शेतकऱ्याचा प्रश्न, विहिरीचा प्रश्न असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, टमाट्याचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्यांच्या साखर कारखान्याचा प्रश्न असेल किंवा RTO जे उस्मानाबादचे RTO आहे, जे ट्रॅक्टरवर अनेक वेळा अपघात होते, ते अपघातामुळे आमचे शेतकरी अनेकांचे या ठिकाणी जीव गेलेले आहेत. अनेक आंदोलनं या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी केलेले आहेत. जर येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडणूक जर लागल्यास तर बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रमेश गणगे हे खासदारकी निवडणूक लढवणार आहेत, असं बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मी आज सांगतोय.